श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्ही तुमच्या दुःखावर नेहमी विचार करत बसता, परंतु विचार केल्याने दुःख काही कमी होत नाही. त्यामुळे विचार करून आपला काहीच फायदा होणार नाही. म्हणून मित्रांनो, बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा तू विचार करू नकोस, तू फक्त माझ्या नामात राहा. तू जेवढं माझं नामस्मरण करशील तेवढं मी तुझ्या पाठीशी राहील, तेवढा मी तुझ्या संकटात धावून येईल. मित्रांनो, दररोज तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण करत असाल तर कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या मनातील कसलीही इच्छा कमेंट करून बाळूमामांना सांगा. मी बाळूमामाचरणी एवढीच प्रार्थना करेल की तुमच्या सर्व इच्छा बाळूमामा लवकरात लवकर पूर्ण करोत, हीच मी बाळूमामाचरणी विनंती करेल. आणि तुमच्या प्रत्येक संकटाच्या वेळी बाळूमामा तुमच्या पाठीशी राहोत ही बाळूमामाचरणी मी पुन्हा एकदा प्रार्थना करीन. आणि अशाच प्रकारचे बाळूमामांचे संदेश आणि प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, जास्त विचार करणे हे आपल्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. आपण आपल्या त्रासावर, दुःखावर जास्त विचार करतो, त्यामुळे आतून आपण खूप खचून जातो. मित्रांनो, म्हणूनच मामा सांगतात, माणूस हा कर्माने थकत नाही तर विचाराने जास्त थकतो. म्हणून विचार करू नका. विचार केल्याने माणूस हा अस्वस्थ होतो. जर प्रत्येक गोष्टीला जीवन आणि मरणाचा विचार केला तर आपण दररोज मरत आहोत याचा अशा प्रकारचा अर्थ होतो. अतिविचार करणे हा एक असा आजार आहे, यामध्ये तुमचे हात लिंबू बनतात. जो व्यक्ती जास्त विचार करतो तो नेहमी अस्वस्थ असतो. तुम्ही कधीच त्याला आनंदी आणि खूप आनंदी पाहू शकणार नाही आणि त्यामुळे या मानसिक विचारामध्ये सर्व चित्त हरवून जातं आणि मग तुम्ही निराशाच्या मार्गाने चालू लागतात. तुमचे विचारचक्र हे चालूच असते, त्यांचे मन क्षणभरही थांबत नाही. असे लोक जीवनात भीतीने जगतात. त्यांना वाटते पुढे काहीतरी विपरीत घडणार आहे, पुढे काहीतरी अडचणी येण्याची भीती, संकट येण्याची भीती, अभ्यासाची भीती, कोणीतरी सोडून जाण्याची भीती, नोकरीमध्ये उद्योगामध्ये काहीतरी उलाढाल होण्याची भीती, अशा प्रकारची काही ना काही भीती या लोकांच्या मनामध्ये असते. आपण जी गोष्ट मिळवण्यासाठी काळजी करतो, सतत प्रयत्न करतो, कष्ट करतो, तर ती गोष्ट सत्यात उतरण्याची, प्रत्यक्षात येण्याची दाट शक्यता असते. मामा सांगतात, आयुष्य हे नवीन्य आहे. आपण एकाच गोष्टीचा विचार करून, एकाच त्रासाचा विचार करून त्या जीवनाला, त्या आयुष्याला कमकुवत बनवत असतो.
आणि एवढं मात्र खरं आहे, तुम्ही ज्या गोष्टीचा जास्त विचार कराल ती गोष्ट तुमच्यासोबत 100% घडणारच, कारण ही नियती आहे. इथे आकर्षणाचा नियम काम करतो. जर तुम्ही चांगले विचार केले तर तुमच्यासोबत चांगलेच होणार. म्हणून आजपासून तुम्ही चांगले विचार करा, निगेटिव्ह विचार काढून टाका, पॉझिटिव्ह विचार करा, तुमच्यासोबत चांगलेच घडणार. समजा जर तुम्हाला चांगले आरोग्य हवे आहे तर तुम्ही कशा प्रकारे म्हणू शकता? तर तुम्ही म्हणा की मी खूप बरा आहे, मी खूप आनंदी आहे, मी निरोगी आहे, मी स्वस्थ आहे, मी मस्त आहे, अशा प्रकारे म्हणा. असे म्हणू नका की मी आजारी आहे आणि मी खूप आजारी पडणार आहे, असं म्हणू नका, कारण नियती तुम्हाला तसाच धडा शिकवत असते. म्हणूनच नेहमी नियतीकडे चांगलेच मागा. तुम्ही कमेंटमध्ये लिहा की मी बरा आहे, मी आनंदी आहे, मी स्वस्थ आहे, मी मस्त आहे. माझ्या सर्व इच्छा मला हळूहळू प्राप्त होत आहेत, मामांचा आशीर्वाद माझ्यावर आहे, असे म्हणून तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा अशा प्रकारे बोलून मामांच्या चरणी समर्पित करा. बघा, तुम्हाला सुद्धा या छोट्याशा प्रयोगाचा मोठा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मामा म्हणतात, जीवनात तोच व्यक्ती यशस्वी होतो जो तणाव आणि चिंतामुक्त जीवन जगतो. जो व्यक्ती जीवनात चिंता आणि तणावमुक्त जीवन जगत असतो तो जीवनात नेहमीच अपयशी ठरतो, त्याच्या हाताला कधीच यश येत नाही. कारण माणसाला एक सवय असते की विचार जास्त करायचा आणि गोष्टी कमी करायच्या. मग विचाराच्या नादात त्याच्या हातून काहीतरी चुका होऊन जातात. खूप विचार केल्याने लवकर थकवा येतो आणि मग त्याचे डोके आणि शरीर दुखायला सुरुवात होते. विचार केल्याने तुमचे मन शरीराच्या मागे लागते आणि मन शरीराच्या मागे लागल्याने तुमचे शरीर कमकुवत बनते. म्हणूनच मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू जास्त विचार करू नकोस, तू जास्त निराश होऊ नकोस, नशिबाला दोष देऊ नकोस. तू फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा, सत्याच्या मार्गाने चालत राहा. आलेल्या अडचणीतून मी तुला मार्ग दाखवत राहीन. जेव्हा तुला अडचण येईल, संकटाच्या काळी तू मला हाक मार. तू कुठलीही गोष्ट, कुठलीही निराशा तुझ्या मनामध्ये ठेवू नकोस. याचं तर मला खूप वाईट वाटतं. काही जण म्हणतात की आपले दुःख, आपले त्रास मामांना सांगितल्याने मामांना दुःख होते, परंतु मित्रांनो असे नाही. तर मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू मला तुझे दुःख सांगत नाहीस, यातच माझं खरं दुःख आहे. तुला सुख आहे तर मला सुख आहे, तुला आनंद आहे तर मला आनंद आहे, कारण बाळा तू माझं बाळ आहेस. म्हणून तुम्ही फक्त तुमच्या चांगल्या आणि वाईट वेळेमध्ये मामांचे नामस्मरण करा. संकटाच्या काळी मामांना हाक मारा, बाळूमामा तुमच्या पाठीशी धावून आल्याशिवाय राहणार नाहीत.
मित्रांनो, असे म्हणतात की आळशी माणसाला पाहून सुद्धा देव खूप घाबरतो. मित्रांनो, एका छोट्याशा खूप लांब गावामध्ये एक शेतकरी राहत होता. पावसाळ्याचे दिवस होते. आजूबाजूचे छोटे मोठे खड्डे भरलेले होते. कच्चा रस्ता पावसामुळे खूप चिखलाने भरला होता. शेतकरी पहाटेच बैलगाड्या घेऊन निघाले होते. पैसे कमवण्यासाठी ते बाजारात निघाले होते, परंतु पावसामुळे आणि कच्चा रस्ता असल्यामुळे खूप चिखल झाला होता. त्याला गाडी हाकायला खूप त्रास होत होता. परंतु शेतकरी सावधगिरीने सावकाशपणे निघाला होता. पुढे चालत असताना बैलगाडीचे चाक एका खड्ड्यात अडकले आणि हे पाहून शेतकरी देवाकडे तक्रार करू लागला. हे देवा, एकतर मला पैशाची कमतरता आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, वरून पाऊस चालू आहे आणि माझ्या गाडीचे चाक खड्ड्यात अडकले आहेत. तू मला मुद्दाम फसवत आहेस, तू मला मुद्दाम अडवत आहेस, मला इथे मदत करायला कोणीही नाही, मी आता काय करू? अशा प्रकारे शेतकरी देवाला म्हणाला. तेवढ्यातच एक व्यक्ती तिथे आली आणि शेतकऱ्याची विचारपूस करू लागला. तो म्हणाला, शेतकरी त्या व्यक्तीला म्हणाला की मी सकाळपासून इथे आहे, वरून पाऊस चालू आहे, माझ्या गाडीचे चाक या चिखलात या खड्ड्यात अडकले आहे, माझे दुर्दैव आहे, देवाने मला मुद्दाम अडकवले आहे, मी आता काय करू? शेतकरी अशा प्रकारे बोलू लागला. त्यानंतर ती समोरची व्यक्ती शेतकऱ्याला म्हणाली, तुम्ही गाडी चालवता तर गाडी चिखलातून अडकल्यानंतर बाहेर कशी काढायची हे तुम्हाला माहीत नाही का? या अगोदर तुम्ही कधी गाडी अडकलेली बाहेर काढली नाही का? अशा प्रकारे तो व्यक्ती बोलू लागला. शेतकरी म्हणाला, नाही. तर तो व्यक्ती शेतकऱ्याला म्हणाला, चला तुम्ही गाडीची चावी सेट करा, आपण दोघांनी मिळून गाडी बाहेर काढू. त्यानंतर एक गाडी दोघांनी मिळून बाहेर काढली. असं म्हणतात की प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळते. ज्या लोकांना काहीच करायचं नसतं ते लोक नुसते नशिबाला दोष देतात आणि त्यानंतर देवाला दोष देतात. परंतु मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तू यशाच्या मागे पळू नकोस, तू असे प्रयत्न कर की यशच तुझ्या मागे पळत आले पाहिजे. मामा म्हणतात, आयुष्यात कुठलीही गोष्ट करण्या अगोदर कुणालाही बोलून दाखवू नका. एखाद्या व्यक्तीची अशी सवय असते की हजार गोष्टी बोलायच्या आणि एकच गोष्ट करायची. तर जर तुम्ही असं केलात तर तुमची ऑटोमॅटिक किंमत कमी होईल. त्यामुळे तुम्हाला जे करायचं आहे ते स्वतःच्या मनाशी निश्चय करा. एक वेळा विचार करण्याऐवजी 2 वेळा 3 वेळा विचार करा आणि विचारातून घेतलेला निर्णय माघारी घेऊ नका.
जोपर्यंत तुम्ही हाती घेतलेल्या कामामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही तोपर्यंत ते काम कोणालाही सांगू नका. जर तुम्ही सांगत बसलात तर लोक तुमची चेष्टा करतील, तुम्हाला हसतील, तुम्हाला माघारी खेचण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे लक्षात ठेवा, खेचणारे लोक हे नेहमी खालच्या पायरीवरच असतात. म्हणून लोकांचा विचार करण्यापेक्षा, लोकांचे सल्ले ऐकण्यापेक्षा स्वतःचा विचार करा. म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे, तसेच करा, जनाचे ऐकावे मनाचे करावे. लोक काहीही बोलतात, मनाचंच ऐका, मनाचंच करा. आजच्या संदेशातून तुम्हाला आवर्जून सांगावंसं वाटतं की ज्याने घेतले बाळूमामांचे नाव त्यांच्यावर मामांनी केला सुखाचा आशीर्वादाचा वर्षाव. जीवनात अनंत अडचणी असतात, परंतु ओठावर हास्य ठेवा, कारण आयुष्यात काहीही झालं, कितीही मोठं संकट आलं, कितीही अडचणी आल्या तरी जीवन हे जगावंच लागतं. मग हेच जीवन जर हसत खेळत जगलं तर यामध्ये आपलं काय बिघडतं? मामा म्हणतात, जो देव झाडावर झोपलेल्या पक्ष्यांना झोपेतही खाली पडू देत नाही, मग तोच देव माणसाला कसा काय सोडू शकतो? माणूस फक्त स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं तर काय, लोक देवात सुद्धा चुका काढतात.
मामा म्हणतात, अरे माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर तू घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही माझे नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. नामानेच मन अंतःकरणात प्रवेश करून स्थिर होते. नामाने काळजी वाटणे नाहीसे होते. मग तळमळही आपोआप जाते. मृत्यूनंतर जे जे काही काढून घेतले जाईल तो संसार असेल आणि मृत्यूनंतर जे तुमच्या सोबत येईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्या सोबत असेन. अरे तू मला बोलवण्याच्या आधी मी तुझ्याकडे धावून येईल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. काळजी करू नकोस, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदल. आपली नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत समजून आपल्याला फळ देत असतो. आता तुम्हीच ठरवा की आपल्याला नियत चांगली ठेवली पाहिजे की दिखावा. कमेंट करून तुमची सहमती नक्की दर्शवा.
देव म्हणतो, हे जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल, ते दुखवतील, परंतु ते तुम्हाला कधीही नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे, मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस, मी तुझ्यावर प्रेम करतो.
देव म्हणतो, 2024 या वर्षात खूप मोठे बदल होणार आहेत. तुमचे जीवन लक्षणीय आणि सकारात्मक वळण घेईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि तुम्हाला खरं प्रेम सापडेल. मामा म्हणतात, अरे मुला, जीवन जगत असताना ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरीही चालेल, पण स्वतःवर विश्वास असला की आयुष्याची सुरुवात कुठूनही करता येते. चिंता करण्यात आणखीन एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. आयुष्यात बदला घेण्याचा विचार करू नका. शांत बसा, प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले त्यांचेही शेवटी वाईट होणारच, हे निश्चित आहे. प्रत्येक छोटासा बदल हा मोठ्या यशाचे कारण असतो, म्हणून बदलाला घाबरू नका. ज्याला देवामध्ये आपला आनंद मिळतो त्याला कोणीही तोडू शकत नाही. जीवनात कोणावरही अस्पष्ट विश्वास ठेवू नये, कारण नेहमीच साखरेचा आणि मिठाचा रंग सारखाच असतो. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, अरे मुला, 2024 हे नवीन वर्ष तुझं अतिशय आश्चर्यकारक असणार आहे. मी तुझी कहाणी आनंद, उपचार, यशामध्ये बदलत आहे. बाळूमामा म्हणत आहेत, अरे माझ्या प्रिय बाळा, तुझी सर्व भीती, चिंता, दुःख, तणाव, संकट हे सर्व मला दे. मी तुझ्यावर शांततेचा परिपूर्ण वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला मी सकारात्मक स्थितीत बदलेल, कारण बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुमच्या अंतर्मनाला तुमचा अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. कधीही आशा सोडू नका. जरी तुम्हाला वाटत असेल की आता आशा संपली आहे, जेव्हा तुम्ही त्याची अपेक्षा, चिंता, किंमत करता तेव्हा देव तुमच्यासाठी चमत्कार करतो. जर तुमचा
परमेश्वरावर विश्वास असेल तर हा संदेश शेअर करा. संधीचे दरवाजे उघडले जातील आणि सर्व काही ऋण साफ होईल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल यावर दावा करा आणि मोठ्या मनाने ते स्वीकारा. देवाला माहीत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत केला जाईल. फक्त देवावर श्रद्धा ठेवा. मामा सांगतात, तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरीही हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. वेळ आणि परिस्थिती केव्हाही बदलू शकते, म्हणून कधीही केव्हाही कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही कमी समजू नका. तुम्ही कितीही शक्तिशाली असाल, पण तुमच्यापेक्षा जास्त पटीने वेळही खूप शक्तिशाली आहे. पुढच्या जन्मी देवाने मला पैसा, प्रसिद्धी, यश, आनंद नाही दिले तरीही चालेल, परंतु देवाने एकटेपणा देऊ नये. माझी म्हणता यावीत अशीच माणसं द्यावीत अशी माझी इच्छा आहे. म्हणून आता या क्षणाला आपल्या जे जवळ आहे ते मूल्य समजा. जे आपल्या जवळ आहे त्याची किंमत आपल्याला कळत नाही, पण जेव्हा तीच वस्तू आपल्या हातातून जाते तेव्हा त्याची किंमत, त्याचं मूल्य समजते. म्हणून जीवनात ही चूक करू नका. जे आहे त्याचा सन्मान करा आणि आनंदी राहायला शिका. आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठी नाही. आपण अपेक्षा दुसऱ्यांकडूनच ठेवतो असेही नाही, आपल्या स्वतःकडूनही आपल्या अपेक्षा असतात. कितीही प्रयत्न केल्याने त्या पूर्ण होत नाहीत, उरतात फक्त जळवणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाहीच, तर हा जन्म परतफेडीसाठी आहे. म्हणून मामा सांगतात, नीतिमत्ता साफ ठेवा, चांगले कर्म करत चला. मामा आपल्याला एवढं देतील की मागायलाही काही शिल्लक उरणार नाही. माणसाच्या गरजा नेहमी कमीत कमीतच असतात, पण ते समाधानातच असतात. तुम्हाला जे मिळणार आहे ते मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा मनामध्ये ठेवा आणि मामांवर पूर्णपणे विश्वास ठेवा. मामा सांगतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जे तुझ्या नशिबात आहे ते तू नाही मागितलास तरीही तुला ते मिळणार आहे, पण जे तुझ्या नशिबात नाही ते जग जरी पछाडलं तरीही ते तुला मिळणार नाही. निसर्ग आणि नियती देण्यासाठी आतुर आहे, परंतु तुमच्यात आणि नियतीमध्ये काही अडथळा येत असेल तर तो अडथळा म्हणजे तुमचे पसरलेले हात, हे समजून घ्या. आयुष्य बिनधास्त जगायचे, कुणाचेही वाईट करायचे नाही, कुणाचे वाईट चितायचे नाही, कुणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. तुम्हाला कधीही काहीच कमी पडणार नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. म्हणून कुणी काही तुमच्याबद्दल वाईट बोलले तर वाईट वाटून घ्यायचे नाही. लोकांची विविध रूपे असतात, म्हणून कुठल्या तरी लहान कारणावरून नाराज होऊन बसायचं नाही. कुणी तुमच्याबद्दल कितीही वाईट बोलले किंवा तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केले तरीही तुमचं वाईट होणार नाही. कुणाच्या आयुष्यात डोकवायचे नाही, कुणाच्या विषयी पाठीमागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चितायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यावरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. अभिनंदन माझ्या मुला, कारण तू हा माझा शक्तिशाली संदेश पूर्णपणे शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहेस.